नमस्कार शेतकरी बांधवांनो, हे आपल्या गावामध्ये जूनमध्ये डिलिव्हरी होण्यासाठी झाडाची विक्रीसाठी आलेली आहेत तिरुपती येथून. तुम्ही झाडं पाहू शकतात, खूप गॅरंटेड झाडं आहेत हे. हे अशा पद्धतीचं हे आहेत नारळाची झाडं, तुम्ही पाहू शकता. खास पाहण्यासाठी, विक्री करण्यासाठी हे नारळाची झाडं अवेलेबल आहेत, उपलब्ध आहेत. बहादा गावात सध्या बुकिंग चालू आहे. हे वेगळ्या पद्धतीचे नारळ आहे. तुम्हाला ज्या व्हरायटीमधील झाड पाहिजे आहे त्याचा अल्बम आहे आणि त्या पद्धतीचं झाड तुम्हाला घरी घरपोच डिलिव्हरी दिली जाईल. तुम्ही पाहतात. इसकी व्हरायटी कौन सी कौन सी है?
सिलोन राव है, टीडी वैरायटी है, बनावले है.
हा आंबा आहे.
केसरी है, बेनिश है, मलगोबा है, हल वैरायटी है.
हे पहा, अशा पद्धतीचे आंब्याचे रोप आपण कलमं तुम्हाला घरपोच दिली जातील. हे पहा आंबे.
चिकूची.
आणि हा पहा चिकू, हा चिकू. हे लिंबू झाड आहे.
टबे वाला वो नहीं हो ठीक है नहीं.
तर ज्यांनाही कुणाला हे रोपे पाहिजे असतील एकदम योग्य किमतीमध्ये, त्यांनी संपर्क साधत आहे. जूनमध्ये या रोपांची शेतकऱ्यांना डिलिव्हरी दिली जाणार आहे, त्यासाठी ॲडव्हान्स बुकिंग चालू आहे.